मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा एमसीए कडनं सत्कार करण्यात आला. तसंच यावेळी सचिनचे गुरु रमाकांत आचरेकर सर यांचाही आज सन्मान करण्यात आला. सचिनला एमसीएनं एक विशेष चित्रही भेट दिलंय. नवोदित खेळाडूंचं कौतुक करताना सचिननं एमसीएचे सुद्धा आभार मानले. तर मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा आज एमसीए कडनं सत्कार करण्यात आला आणि आज रमाकांत आचरेकर सर म्हणजे सचिनचे गुरु, ज्यांनी सचिनला क्रिकेट खेळायला शिकवलं, त्यांचा सुद्धा आज सत्कार करण्यात आला. आणि यावेळी नवोदित खेळाडूंचं कौतुक करताना सचिननं एमसीएचे आभारही मानले. एमसीएचा अतिशय महत्त्वपूर्ण वाटा सचिनच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये राहिलेला आहे आणि त्याचबरोबर सचिन तेंडुलकरनं एमसीएला काही महत्त्वपूर्ण सूचनाही आजच्या या भाषणामध्ये केल्या.
थोडक्यात म्हणायचं तर क्रिकेट माझ्यासाठी ऑक्सिजनसारखं आहे. ज्या वेळेला इथे पाऊस पडत होता आणि इनडोअर फॅसिलिटी नव्हती, त्यावेळेला मला आठवतंय माझ्या मित्रांबरोबर आम्ही इकडे पावसात चिखलामध्ये प्रॅक्टिस करायचो, कारण दुसरा कुठचा मार्ग नव्हता. ते दिवस मे बी पृथ्वी आणि मुशीरच्या बॅचमधल्यांना अजिबात बघायला मिळणार नाहीत, which is also थोडंफार बघायला गेलं तर अनफॉर्च्युनेट, कारण पावसात चिखलात खेळण्याची मजा वेगळीच आहे. पहिल्यांदा चिखल डोळ्यात जातो आणि नंतर बॉल येतो तुमच्याकडे, तर त्यात you are forced to focus harder. आपलं क्लब कल्चरबद्दल बोलायचं तर I think it is fantastic. Club कल्चरमुळे आपण चाळीस रणजी ट्रॉफी जिंकू शकलो. ज्या आपल्या इंटर स्कूल्स मॅचेस होतात आणि इंटर कॉलेजेट मॅचेस होतात, त्याच्यात इन्स्टेड ऑफ अकरा मेंबरची टीम, सजेशन असं होतं की पंधरा प्लेयर्स खेळू शकतात का? मला हेच वाटतं की प्रत्येक प्लेयरला मिनिमम तीन मॅचेस कशा मिळू शकतील. It could be Zahir Shield, Harris Shield, inter collegiate. जोपर्यंत मला वाटतं की प्लेयर स्वतः कमावून स्वतःच्या पायावर उभं नाही राहत, तोपर्यंत आपण एम सी एने हा सपोर्ट क्रिकेटर्सना द्यायला पाहिजे. I think जर का आपण ओव्हरऑल मोठं पिक्चर बघायला गेलो तर मुंबईतच मला वाटतं मे बी दहा हजारच्या आसपास मुलांना फायदा होईल ह्याचा. आपल्याला सिलेक्टर्सना पण जास्त टॅलेंट बघायला मिळेल, क्वालिटी क्वालिटी ऑफ क्रिकेट पण वरती जाईल.
मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा एमसीए कडनं आज सत्कार करण्यात आला आणि यावेळी एमसीएचे अध्यक्ष शरद पवार यांनी सचिन तेंडुलकर आणि नव्या पिढीच्या खेळाडूंचं भरभरून कौतुक केलंय. शरद पवार नेमकं काय म्हणाले ते ऐकूया.
मला आनंद मिळतो तो या नव्या पिढीतल्या आणि सचिनसारख्या दिग्गज खेळाडूंच्या खेळामधून जसा तसं उत्तम प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालेलं हे बघण्याच्यासाठी सुद्धा मला आनंद मिळतो. मला आनंद आहे की मुंबई क्रिकेटच्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी हे जे काही नवीन प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतले त्याला उत्तम प्रकारची साथ दिली.
उल्हासनगर इथल्या बहुचर्चित इंदर भतीजा हत्याकांडात.